काय नंबर आहे गोऱ्याला बघा गंगाखेडच्या बाजारामध्ये. मग कुठले आहे ते गोरे?
नावा नावा
नावाचे का? दाताला किती आहे?
दोन दोन दात.
दोन दोन दात आहे का? दोन दोन दात बघा. एकदम टॉपचा जोड आहे बघा गंगाखेडच्या बाजारामधला. पहिलेच जोड आहे बघा असला. दोन दोन दात आहे आणि कसला भरलाय बघा. दीड दीड क्विंटलचा असेल बघा. टन टन दोन्ही सारखेच, हाईट सेम. एक नंबर आहे बघा. किती आहे मामा यांची किंमत?
एक नव्वद.
एक लाख नव्वद हजार किंमत सांगायला मामा. मोबाईल नंबर द्या ना तुमचा.
घ्या त्र्याऐंशी झिरो आठ बारा त्रेपन्न शहाण्णव.
त्र्याऐंशी झिरो आठ बारा त्रेपन्न शहाण्णव. नावाचे गोरे आहेत बघा, एकदम नंबर एक. तुम्हाला नंबर बी दिले तर कोणाला घ्यायचे असेल. अंडी मारले ना?
हा अंडी मार.
अंडी मारलेली आहे बघा. दोन एक नंबर दिसायलेत बघा गोरे. पहिलीच जोडी आहे बघा, एक बाजारात आली आहे. पहिल्यांदा आणली ना?
हा पहिल्यांदा.
पहिल्यांदाच आणले बघा. दोन्ही सारखे, कायच फरक नाही दोन्ही. फक्त एकाचे शिंग थोडे गोल आहेत आणि एकाचे गोल नाहीत बघा. सेम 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 एक नंबर जोडी आहे बघा. बा दात दाखव ना दोन्हीचे एकदा बघा. हे दोन दात आहे याचे बघूत आता. हे बी दोनच आहे.
याचे दोन दात.
दोन्ही दोन दोन दात आहेत. डोक्याला तोंडाला समजा सारखेच आहेत बघा. खांद्याला सारखेच. एक नंबर जोडी दिसायला.